नागपूरसह पूर्व विदर्भातील सहा जिल्ह्यात अद्याप पावसाचं आगमन झालेलं नाहीये. त्यामुळे चांगला पाऊस न झाल्यानं खरीपाच्या पेरण्या रखडल्यात. Nagpur, Bhandara-Gondiya, Chandrapur, Wardha आणि गडचिरोली जिल्ह्यात धानाची रोपं टाकण्याचं काम आणि कापूस लागवड तसंच सोयाबीनची पेरणी रखडली आहे आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांनी.
जून महिन्याचे सतरा दिवस उलटून गेलेले आहेत, मात्र मान्सूनने अजूनही पूर्व विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये हजेरी लावलेली नाही आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढल्याचे दिसून येत आहे. गा गोंदिया असेल, भंडारा, Chandrapur किंवा गडचिरोली जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या पेरण्या अजूनही खोळंबलेल्या आहेत. नागपुरातही पावसाच्या प्रतीक्षेमुळे शेतकऱ्यांच्या पेरण्या ज्या आहेत त्या अजून खोळंबलेल्या आहेत. मान्सून लवकर येईल या आनंदात शेतकऱ्यांनी मशागतीची कामे जून महिन्याच्या सुरुवातीलाच पूर्ण केलेली होती, मात्र मान्सून आला नाही आणि त्यामुळे पाऊसही बरसलेला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांच्या पेरण्या अजूनही बाकीच आहेत. काही ठिकाणी तुरळक पाऊस झालेला होता, ज्यानंतर शेतकऱ्यांनी धूळ पेरण्या केलेल्या होत्या, मात्र त्यावरही आता संकट आहे. Chandrapur चा विचार केला तर Chandrapur मध्ये सुमारे एक हजार हेक्टरवर शेतकऱ्यांनी कपाशीचं पेरण्या केलेल्या होत्या, मात्र आता दुबार पेरणीचं संकट ओढवलेलं आहे. येत्या पुढील तीन ते चार दिवसांसाठी हवामान विभागाने वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट जारी केलेला आहे, मात्र मान्सून कधी दाखल होईल त्याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे. हवामान खात्याने या जून महिन्याच्या शेवटपर्यंत दमदार पावसाचा अंदाज दिलेला आहे, मात्र जोपर्यंत शंभर मिलीमीटर पाऊस होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी पेरण्या करू नये असं आवाहन कृषी विभागाने केल्यामुळे शेतकऱ्यांनी अजूनही पेरण्या केलेल्या नाही आणि प्रतीक्षा आहे ती दमदार पावसाची, मान्सूनची, कारण पूर्व विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये मान्सून न आल्याने या पेरण्या खोळंबलेल्या आहेत. त्यामुळे पाऊस कधी येतो आणि पेरण्या कधी होतात याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.